नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला खाडीची कोळंबी कशी करायची ती दाखवणार आहे.
स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन recepi मध्ये.
आज मी बाजारातून मस्तपैकी फ्रेश kolambi आणलेली आहे, तुम्ही पाहू शकता. खाडीची जी फ्रेश kolambi असते ना, त्या त्याला कधी सोलता येत नाही, त्याचं फक्त डोकं आणि शेपटीच काढू शकतो आणि पाय साफ करायचे. चला तर मग आता recepi ला लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया. सर्वप्रथम मी इथे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याचं चांगलं खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे. खूप सारं लसूण घेतलेलं आहे, कारण ह्याच्यामध्ये मी वाटण वापरणार नाही आहे. आंबा घेतलेला आहे कैरी कापून. आंब्याने खूप छान चव येते खाडीच्या कोळंबीला. अशा प्रकारच्या बारीक कापं केलेली आहेत मी. फोडणीसाठी तेल घेणार आहे, हळद घेणार आहे थोडीशी आणि आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला दोन चमचे आणि चवीपुरतं मीठ. आज मी खाडीच्या कोळंबीत वांगं घालणार आहे. खूप छान आणि चविष्ट होते kolambi जेव्हा वांगं घालतो आपण. आणि ही स्वच्छ केलेली, साफ केलेली kolambi तुम्ही बघू शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया आगरी पद्धतीची थपथपीत खाडीतली वांग kolambi. सर्वप्रथम आपण दोन मोठे चमचे तेल घालून घेऊया. त्यानंतर आपण कुटलेलं आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर हे तेलात घालूया आणि मस्तपैकी परतून देऊया खमंग त्याचा सुवास येईपर्यंत. लसूण छान खरपूस झाल्यावर मी अर्धा चमचा त्यात हळद घातलेली आहे. त्यानंतर दोन चमचे मी त्यात आगरी स्पेशल आपला घरगुती मसाला घातलेला आहे. छान मस्त तेलात परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यावर पाहू शकता तुम्ही की किती छान तेलाला कलर आलेला आहे. त्यात आता आपण खाडीची kolambi घालणार आहोत, मस्त परतून घेणार आहोत. परतून झाल्यावर त्यात आपण आता वांगं घालणार आहोत. ही फार झटपट होणारी अशी चविष्ट recepi आहे, तुम्ही नक्कीच करून पहा.
आता चवीपुरतं मीठ घालूया आणि मस्तपैकी एकजीव करून घेऊया सर्व. आता झाकण ठेवून त्यावर पाणी घालायचं, म्हणजे वांगं आणि kolambi पाच मिनिटात मस्त छान शिजून जाईल. आता आपण टोपावर जे गरम पाणी झालं आहे ना ते त्यात घालणार आहोत कोळंबीमध्ये, कारण आपल्याला जास्त रस्सा पण नाही करायचा आहे आणि सुकं पण नाही करायचं, आपल्याला थपथपीत kolambi करायची आहे. आता आपण त्यात वरून कैरी घालणार आहोत. आपलं वांगं आणि kolambi छान शिजली आहे. आधीच जर आपण कैरी घातली तर वांगं शिजत नाही व्यवस्थित. आता गॅस मीडियम करून मस्तपैकी पाच ते सात मिनटं आपलं kolambi छान उकळून द्यायची आहे. तर तयार आहे आगरी पद्धतीतील वांगं घातलेली थपथपीत खाडीची आंबा kolambi. मस्त कलर पण आलेला आहे, तुम्ही बघू शकता. ही kolambi तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, म्हणजे भाताबरोबरही खाऊ शकता, भाकरीसोबत तर अप्रतिम लागते आणि चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. recepi आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तो आता मी kolambi झालेली खाऊन बघणार आहे. खूप मस्त झालं, लय भारी, लाजवाब, एक नंबर. आंबट आंबट मस्त झालं. करून बघा please. Please like, share, subscribe. Thank my video. Bye.